त्यामुळे आजची सर्वात मोठी घडामोड पाहायला गेलं तर ती म्हणजे इराण इस्रायल युद्धामध्ये आता अमेरिकेनं एंट्री घेतल्याचं पाहायला मिळतंय कारण अमेरिकेनं इराणवरती हल्ला चढवलेला आहे अमेरिकेनं शनिवारी रात्री इराणच्या तीन अणु कार्यक्रमांवरती आता अणुकेंद्रांवरती बॉम्ब हल्ला केला आहे त्यामुळे आता इराण देखील या हल्ल्यानंतर खवळण्याचं चित्र पाहायला मिळतंय कारण इराणकडून देखील आता अमेरिकेला इशारा देण्यात आलेला आहे युद्ध तुम्ही सुरू केलंय मात्र त्याचा शेवट आम्ही करणार असल्याचं इराणकडून सांगण्यात आलेलं आहे तरी या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी निवृत्त लष्करी अधिकारी सतीश ढगेसर जोडले गेलेले आहेत सर ज्या पद्धतीने आपण पाहतोय की इराण इस्रायल युद्ध हे पेटलेलं होतं आणि त्यातच आता अमेरिकेनं एंट्री घेतलेली आहे डोनाल्ड ट्रम्प यांनी आता हा हल्ला केल्यानंतर अनुकेंद्रांवरती हा हल्ला केला, केला आणि आता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प असे म्हणाले की आता आम्हाला शांतता हवी आहे एकंदरीतच डोनाल्ड ट्रम्प यांची भूमिका नेमकी काय नक्कीच अत्यंत महत्वाची अशी घटना आहे ज्याच्या माध्यमातून आता अधिकृतरित्या अमेरिकेनं विरुद्धच्या या युद्धामध्ये उडी त्या ठिकाणी मारलेली आहे आणि त्याच्यानंतरची जी पत्रकार परिषद होती त्या पत्रकार परिषदेमधल्या दोन तीन गोष्टींवरून नेमकी अमेरिकेची भविष्यातली भूमिका काय याचा जो आहे आपल्याला अंदाज बांधता येतो पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की आता इराणसाठी पीस ऑर ट्रॅजेडी म्हणजे आता आम्ही हे हल्ले केलेले आहेत आणि पुन्हा एकदा अगोदरची जी अमेरिकेने डिमांड केली होती की कम्प्लीट सरेंडर जे आहे न स्वतः सरेंडर व्हावं अशा प्रकारची जी मागणी आहे अशा प्रकारचे हल्ले केल्यामुळे त्यांनी आता सरेंडर करावं अशा प्रकारची त्यांनी मागणी केलेली आणि जर असं झालं नाही तर अत्यंत मोठ्या प्रमाणावर आम्ही इराणवर तुटून पडू अशा प्रकारची भूमिका त्यांनी त्यामध्ये स्पष्ट केलेली आहे दुसरी महत्वाची गोष्ट त्यांनी सांगितलं ते की आम्ही तीन ठिकाणी न्यूक्लिअर साईट्स वर हल्ले त्या ठिकाणी केलेले आहेत अजून सुद्धा भरपूर टार्गेट इराण मध्ये आमच्यासाठी उपलब्ध आहेत आणि जर इराणनं आमच्याशी चर्चा केली नाही सरेंडर केलं नाही तर त्या टार्गेटला सुद्धा हिट करण्याची क्षमता आमच्याकडे आहे अशा प्रकारचा संदेश सुद्धा अमेरिकेने दिलेला आहे पण यासोबतच बॅक चॅनलच्या माध्यमातून अमेरिका स्पष्टपणे अशा प्रकारची भूमिका घेतोय की आम्ही अत्यंत रिस्ट्रेंड स्वतःला जे आहे आहे मर्यादित आणि फक्त या तीनच न्यूक्लिअर साईटवर आम्ही हल्ला केला ज्याच्या माध्यमातून आमचा मूळ उद्देश जो आहे तो इराणला मिळवण्यापासून रोखणं हा आहे आम्हाला जे आहे प्रत्यक्षरित्या इराण विरुद्ध युद्ध छेडायचं नाही म्हणजे एका बाजूला आक्रमक भूमिका घ्यायची आणि त्याच्या माध्यमातून इराणला सरेंडर होण्यासाठी भाग पाडायचं त्याला चर्चेसाठी तयार करायचं अशा प्रकारची अमेरिकेची भूमिका असेल पण असं जरी असलं तरी मला स्पष्टपणे वाटतं की इराणचा आतापर्यंतचा इतिहास पाहता इराण इतक्या नाही तो नक्कीच त्याच्याकडे असणारे मिसाईल्स त्याच्याकडे असणारे क्लस्टर बॉम्ब त्याच्याकडे असणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या प्रॉक्सी ऑर्गनायझेशन हिजबुल्ला असेल त्याचबरोबर हुती असेल आणि इराक मधल्या सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या संघटनांच्या माध्यमातून इस्रायल अमेरिका त्याचबरोबर अमेरिकेची पश्चिम आशियामधली मित्र राष्ट्र यांच्या विरुद्ध जे आहे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर आक्रमण करतच राहील आणि यावरून आता दिसतंय की फक्त दोन राष्ट्रांमधला संघर्ष हा दोन राष्ट्रांपुरता मर्यादित न राहता पश्चिम क्षेत्रीय संघर्ष होईल तुमचा जो मूळ प्रश्न त्या ठिकाणी होता की हे तिसरं महायुद्ध म्हण होईल का माझ्या मते जो आहे होईल अजूनही याला तिसरं महायुद्ध म्हणता येणार नाही कारण रशिया आणि चायना प्रत्यक्षरित्या यामध्ये सहभागी त्या ठिकाणी होणार नाही पण पश्चिम आशियामधले वेगवेगळ्या प्रकारचे देश त्याबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे घटक यामध्ये जे आहे होरपळून निगन, निघणार असल्यामुळे याची व्याप्ती वाढणार आणि हा क्षेत्रीय संघर्ष होणार असं जर आपण म्हटलं तर ते आज घडीला चुकीचं ठरणार नाही निश्चित सतीश सर जसा तुम्ही आता उल्लेख केला की रशिया आणि चीन या युद्धामध्ये कुठलीही प्रत्यक्षरित्या सहभाग घेणार नाही मात्र इतर जे देश आहे जे इराण इस्रायलच्या या युद्धामध्ये प्रत्यक्ष सहभाग घेऊ शकतात किंवा भूमिका घेऊ शकतात त्यांची भूमिका या युद्धाच्या पार्श्वभूमीवर किती महत्वाची ठरू शकते अत्यंत महत्वाची आहे कारण पश्चिम आशिया संपूर्ण जगासाठीच कारण तेलाच्या मोठ्या प्रमाणावर खाणी या पश्चिम आशियामध्ये त्या ठिकाणी आहेत त्याचबरोबर इराणशी सटीक असणारे स्ट्रेट ऑफ हॉर्मोज मधून महत्वाच्या अशा प्रकारचे डेटा केबल्स इंटरनेट केबल्स त्या ठिकाणी येऊन जातात म्हणून जगाचं लक्ष पश्चिम आशियाच्या या संघर्षावर आहेच आज घडीला आतापर्यंतचे चायना आणि रशियाचा स्टान्स त्या ठिकाणी पाहता बुट्स ऑन ग्राउंड म्हणजे प्रत्यक्षरित्या युद्धामध्ये हे देश उतरणार नाहीत पण शस्त्रास्त्रांच्या मदतीच्या माध्यमातून त्याचबरोबर आर्थिक सपोर्टच्या माध्यमातून आणि सगळ्यात महत्व जागतिक स्तरावर अमेरिका विरोधी भूमिका घेण्यामध्ये रशिया आणि चायना हा नक्कीच इराणच्या बाजूने त्या ठिकाणी राहील पण बाकी एलिमेंट्स आहेत जसं मी सांगितलं की इराणच्या सोबतीला हजबुल्ला असेल त्याचबरोबर हुती असेल इराकमधले वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्गनायझेशन्स असतील आणि याच्या सोबतीलाच हे सगळे जे एलिमेंट्स आहेत ते अमेरिकेचे मित्रराष्ट्र सौदी अरेबिया यू जॉर्डन या वेगवेगळ्या राष्ट्रांवर हल्ले त्या ठिकाणी करू शकतात एकोणावीस मिलिटरी बेसेस अमेरिकेचे पश्चिम आशियामध्ये त्यामध्ये साधारणतः पन्नास हजार अमेरिकेचे सैनिक त्या ठिकाणी आहेत त्याचबरोबर पश्चिम आशियामध्ये अमेरिकन नागरिक सुद्धा आहेत आता सरळ सरळ इराण या अमेरिकन नागरिकांना अमेरिकन सैनिकांना अमेरिकेच्या हवाई त्याचबरोबर त्याचबरोबर जे तळ आहेत त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करेल हुती हिजबुल्ला आणि इतर एलिमेंट्सच्या माध्यमातून लाल समुद्रातून त्याचबरोबर स्ट्रेट ऑफ हॉर्मोज मधून अमेरिका आणि मित्र राष्ट्रांच्या ज्या जहाजा जातील त्यांना सुद्धा टार्गेट करण्याचा प्रयत्न करेल म्हणजे ऑलरेडी इराणचं नुकसान झालेलंच आहे पण आता मोठ्या अमेरिका आणि त्यांच्या मित्र नुकसान करण्यासाठी इराण येणाऱ्या काही तासांमध्ये कारवाई करेल काही दिवसांमध्ये कारवाई करेल असं दिसतंय पण हे शॉर्ट टर्म साठीच हा सा संघर्ष चिघळेल त्याच्यानंतर माझ्या मते बॅक चॅनल डिप्लोमसीच्या माध्यमातून कुठेतरी या संघर्षाला स्वल्प विराम येईल ज्यामध्ये मला वाटतं की रशिया सारख्या देशाची सुद्धा मध्यस्थ म्हणून महत्वाची भूमिका असू शकेल नक्कीच रशिया आता काय भूमिका घेतो हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवर जर इराण आणि अमेरिकेमधला आता हा संघर्ष आणखी पेटला तर जागतिक स्तरावर याचे परिणाम कसे होतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारतावर याचा कशा पद्धतीने परिणाम होऊ शकतो नक्कीच अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे आणि जागतिक स्तरावर त्याचबरोबर भारतावर याचे खूप सारे विपरीत परिणाम त्या ठिकाणी होऊ शकतात आणि म्हणून सगळ्या जगाचं लक्ष जसं मी ऑलरेडी सांगितलं की खनिज तेलाच्या पॉइंट ऑफ व्यू न जे आहे पश्चिम आशिया संपूर्ण जगासाठी महत्वाचं आहे त्यातल्या त्यात भारत आणि चायना सारख्या विकसनशील देशासाठी तर याचं खूप सारं महत्त्व त्या ठिकाणी आहे दुसऱ्या बाजूला जर भारताच्या अँगलना आपण विचार केला तर पश्चिम आशियामध्ये साधारणतः नव्वद लाख भारतीय त्या ठिकाणी राहत आहेत हा जर संघर्ष चिघळला तर त्यांच्या जो प्रश्न निर्माण होतो इस्रायल आणि इराण मधून ऑपरेशन सुटका करतोय पण हा संघर्ष चिघळला तर पश्चिम आशियामधल्या इतर राष्ट्रांमधल्या सुद्धा भारतीयांच्या सुरक्षिततेविषयी प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होईल दुसरी गोष्ट साधारणतः दहा अब्ज डॉलर पेक्षा सुद्धा जास्त द्विपक्षीय संबंध हा पक्षीय व्यापार हा इस्रायल सोबत भारत त्या ठिकाणी करतो एवढंच नाही तर इस्रायल हा भारताचा दहशतवाद विरोधी लढाईमध्ये अत्यंत महत्वाचा पार्टनर आहे त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर इस्रायल कडून त्या ठिकाणी करतो म्हणून इस्रायल या युद्धामध्ये जितका जास्त त्या ठिकाणी ओढला जाईल तितके विपरीत परिणाम भारत इस्रायल संबंधावर सुद्धा होऊ शकतात आणि दुसऱ्या बाजूला त्याहून महत्वाचं भारत आणि इराण संबंध हे अत्यंत महत्वाचे आहेत भूराजनीतीच्या दृष्टिकोनातून त्याचबरोबर कनेक्टिव्हिटी प्रोजेक्टच्या दृष्टिकोनातून आणि आर्थिक दृष्ट्या सुद्धा आज सुद्धा भारताच्या खनिज तेलाची डिमांड आहे किंवा एक प्रकारे जी रिक्वायरमेंट आहे पंचे पंच्याऐंशी टक्के खनिज तेल हे आपण आयात करतो आणि त्यामध्ये संपूर्ण जगामध्ये खनिज तेलाची तेलाच उत्पादन आणि त्याचबरोबर निर्यात करणारा तिसरा सर्वात मोठा देश इराण आहे आणि इराणच जर अशा प्रकारे या युद्धामध्ये हुरपळून निघत असेल तर त्याचा सरळ सरळ फटका हा भारताच्या खनिज तेल आयातीवर त्या ठिकाणी होणार आहे एका आठवड्यामध्ये साधारणतः सत्तर ते ऐंशी डॉलर प्रति बॅरल पर्यंत खनिज तेलाच्या किमती त्या ठिकाणी गेलेल्या आहेत आणखीन काही दिवस जर हे युद्ध चिघळलं तर साधारणतः एकशे वीस डॉलर प्रति बॅरल पर्यंत या खनिज तेलाच्या किमती जाऊ शकतात त्याचा विपरीत परिणाम हा महागाईवर त्या ठिकाणी होऊ शकतो आणि एकूणच ग्लोबल सप्लाय चेन जे आहे त्या ठिकाणी डिस्टर्ब होऊ शकते चबाहार बंदराची डेव्हलपमेंट त्या ठिकाणी असो किंवा इंडिया मिडल ईस्ट युरोप इकॉनॉमिक कॉरिडॉर असो या सगळ्या भारताच्या महत्वाच्या कनेक्टिव्हिटी प्रोजेक्टला सुद्धा यामुळे मोठ्या प्रमाणावर फटका बसू शकतो एकूणच जर पाहिलं तर ऑलरेडी ट्रम्प बाबानं टेरिफ वॉर सुरू केलेलं आहे आणि त्यामध्ये जर अशा खनिज तेलाच्या किमती जर वाढल्या ग्लोबल चेअर सप्लाय चेन ने झाली डेटा कनेक्टिव्हिटी या समुद्रामधून जे आहेत ज्या जातायत या केबल्स त्याला जर इराण डिस्टर्ब केलं तर नक्कीच जागतिक पटलावर याचे खूप सारे विपरीत परिणाम आर्थिक दृष्ट्या आणि भू राजनैतिक दृष्ट्या झालेले आपल्याला स्पष्टपणे दिसतील आणि भारत सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर याच्यावर याच्यामुळे अबाधित होईल म्हणून शेवटचं सेंटेंस पण तेवढंच महत्वाचं आता भारताला नरोवा कुंजरोवा भूमिका घेऊन चालणार नाही कुठेतरी इस्रायल इराण मध्ये संघर्षामध्ये भारताची जी कॅश टू सिच्युएशन झालेली आहे एक प्रकारे जी कोंडी झालेली आहे ती कोंडी त्या ठिकाणी सोडवावी लागेल ला आणि स्पष्ट भूमिका घेऊन भारताला जागतिक पटलावर आम्ही कशी इमर्जिंग सुपर पॉवर आहोत हे दाखवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करावा लागेल निश्चित त्यामुळे एकंदरीतच भारताची देखील भूमिका आता नेमकी काय ठरवली जाते ते पाहणं अतिशय महत्वाचं ठरणार आहे सर जर आता आपण मागे गेलो तर इराण इस्रायल युद्ध तर आधीपासून पेटलेलं होतं त्यांचा संघर्ष सुरू होता, होता। आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या दुसऱ्या काळात असं देखील म्हटलं होतं वचन दिलं होतं अमेरिकेच्या नागरिकांना की आता अमेरिका पुन्हा मी मध्य पूर्वेच्या युद्धमध्ये अमेरिकेला स्पष्टपणे ओढणार नाही मात्र आता कालच्या कारवाई नंतर अमेरिकेनं जी भूमिका घेतली आहे याचे आता किती मोठ्या प्रमाणात हा संघर्ष तीव्र होऊ शकतो कारण हे तीनही देश जर पाहिले तर त्यांचा शस्त्रसाठा असेल एकंदरीत खूप ताकदवर हे तीनही देश आहे त्यामुळे हा संघर्ष आणखी किती पेटू शकतो अत्यंत महत्वाचा प्रश्न तुम्ही विचारला आणि याला दोन अँगल मी आन्सर त्या ठिकाणी केले सगळ्यात पहिली गोष्ट की खरोखरच डोनाल्ड ट्रम्प यांनी अशा प्रकारचा का निर्णय घेतला माझ्यासाठी हा अनपेक्षित निर्णय होता तो यासाठी कारण याच डोनाल्ड ट्रम्प न ज्यावेळेस राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये कॅम्पेन केलं त्यामध्ये त्यांनी सरळ सरळ भूमिका घेतली होती की आयसोलेशन इस इन सेन्स जगभरामध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे युद्ध सुरू आहेत त्या युद्धामध्ये जे आहेत अमेरिकेपासून दूर असणाऱ्या या युद्धांमध्ये अमेरिका त्या ठिकाणी पडणार नाही मेक अमेरिका ग्रेट अगेन संपूर्णत अमेरिकेवर कॉन्सन्ट्रेट करूनच अमेरिका पुढे जाईल आणि ही भूमिका लोकांना त्या ठिकाणी आवडल्यामुळेच मोठ्या प्रमाणावर मतदारांनी डोनाल्ड ट्रम्प यांना मतदान त्या ठिकाणी के केलं होतं आणि त्याच कॅम्पेनच्या विरुद्ध जाऊन एक प्रकारे पश्चिम आशियामधल्या युद्धामध्ये प्रत्यक्षरित्या अमेरिकेनं डोनाल्ड ट्रम्प यांनी एवढी मारलेली आहे दुसरी गोष्ट तीन न्यूक्लिअर साईट्स त्यांनी उद्धवस्त केले पण अजूनही मी पूर्णतः त्या ठिकाणी आहे की याच्या माध्यमातून किती मोठ्या प्रमाणावर त्यांनी न्यूक्लियर फॅसिलिटीज उद्ध्वस्त जरी केल्या असतील तरी इराणचं किती मोठ्या प्रमाणावर त्यांनी नुकसान केलं असेल कारण मुळात बघा जर इराणला अन्वस्त्र हासिल करण्यापासून रोखायचं असेल तर तीन महत्वाच्या गोष्टी लक्षात घ्याव्या लागतील एक जे आहे नॉलेज त्याच्याविषयीच

दृष्ट्या जर आपण पाहिलं तर इराण आणि इस्रायलचा फार मोठा याच्यातला फायदा झाला असं जर कोणी म्हणत असेल तर ते चुकीचं ठरेल तुम्ही प्रश्न विचारला की आहे हा संघर्ष कितपत त्या ठिकाणी राहिला नाही आणि जसं मी सांगितलं की पश्चिम आशिया मधल्या इतर देशांवर सुद्धा इराण त्या ठिकाणी हल्ला करू शकेल त्याचबरोबर अमेरिकेच्या एम्बेसीजवर त्या ठिकाणी हल्ला करेल आणि हल्ले आणि प्रतिहल्ले त्या ठिकाणी होत राहिले आणि त्यातल्या त्यात इराणच्या केपेबिलिटीज अजून सुद्धा त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणावर जे क्षेपणास्त्र आहेत त्यांच्याकडे क्लस्टर बॉम्ब आहेत त्यांच्याकडे जे आहेत हुती हिजबुल्ला यांच्यासारख्या ज्या आहेत ऑर्गनायझेशन त्यांच्याकडे त्या ठिकाणी आहेत त्यांना सपोर्ट करणारे रशिया चायना नॉर्थ कोरिया सारखे देश त्यांच्या बाजूला आहेत जे शस्त्रास्त्रांचा पुरवठा किंवा बाकी जो आहे आर्थिक पुरवठा त्या ठिकाणी करू शकतात त्या सगळ्या गोष्टी जर आपण एकत्रित पाहिल्या आणि सगळ्यात महत्वाचं अयातुल्ला अली खामेनी हे कुठेही जे आहेत माघार घ्यायला तयार नाहीत तुम्ही सुरुवात केली अमेरिकेनं सुरुवात केली आता याचा शेवट आम्ही करू अशा प्रकारची जी आहे म्हणून येणाऱ्या काही दिवसांमध्ये हा संघर्ष चिघळेल हल्ले होतील निष्पाप लोकांची बळी त्या ठिकाणी त्याच्यात जातील पण माझ्या मते बॅक चॅनल चा, बॅक चॅनल डिप्लोमसीच्या माध्यमातून चर्चेच्या माध्यमातून या संघर्षाला कुठेतरी स्वल्प विराम त्या ठिकाणी येईल आणि इथे माझ्या मते रशिया सारखा देश किंवा युनायटेड नेशन्स कतर ओमन अरब का, काही अरब राष्ट्र यांची महत्वाची भूमिका येणाऱ्या काही आठवड्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते निश्चित सतीश सर त्यामुळे एकंदरीतच आता हे युद्ध कुठली सीमा गाठत हे पाहणं अतिशय महत्वाचं ठरणार आहे खूप धन्यवाद सर आपण जय महाराष्ट्र सोबत साधलेल्या या संवादासाठी आणि केलेल्या या विश्लेषणासाठी त्यामुळे इराण इस्रायल युद्धात आता अमेरिकेनं एंट्री घेतलेली आहे जागतिक स्तरावर याचा मोठा परिणाम होऊ शकतो अशी शक्यता देखील सतीश ढगे जे निवृत्त लष्करी अधिकारी आहेत त्यांनी वर्तवलेली आहे सबसे पहले बड़ा पहलू तो यह है पहला पहलू कि ईरान को पता चल गया है कि अब ए, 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 अमेरिका सीरियस है उसको बिल्कुल नाकामयाब करके अभी उसकी फोर्स ने कह दिया है और मैसेज दे दिया ईरान को कि देखिए अभी भी आप लाइन पे आ जाइए जैसा कि हम कहते हैं इसके बाद मैं अभी कोई मिलिट्री एक्शन नहीं और कर रहा पर अगर आपने नहीं किया तो मैं कह नहीं सकता कहने का मतलब है कि उसने चेतावनी दे दी है कि अभी भी आप बाज आ जाओ simple shabdon